कुठल्याही परिस्थितीत दीक्षा आणि घरातल्या इतर कुणावरही संकट येऊ नये यासाठी तो पूर्ण प्रयत्न करणार होता. नितीनच्या घाणेरड्या खेळीपासून दीक्षाला दूर ठेवण्यासाठी तो सगळं काही करणार होता. किती हा विरोधाभास! जिला अडकवायला दक्षने नितीनला पैसे दिले होते, आज तिलाच त्याच नितीनपासून वाचवण्याचा प्रयत्न करत होता. पुढे काय वाढून ठेवलं होतं हे मात्र त्या परमेश्वरालाच ठाऊक होतं. आता पुढे. दुसऱ्या दिवशी सकाळी ठरल्याप्रमाणे निवेदिता दक्षच्या घरी हजर झाली. तिला पाहताच नितीन आणि सुमती मावशीच्या कपाळावर आठ्या पडल्या. निवू, अगं ये ना बाळ. निवेदिताला पाहून अनुराधाबाईंच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. कशी आहेस आत्या? निवेदिताने हसत विचारलं. मी मस्त आहे. बरं झालं तू आलीस. घरात लग्नाची गडबड आहे. तयारीला कितीही माणसं असली तरी कमीच पडतात बघ. आम्ही पडलो म्हातारे आता. झेपत नाही फारशी दगदग. खरं बोललीस तू. मी म्हटलं आपल्या नितीनचं लग्न आहे तर जाऊया तयारीला आणि दक्षच्या बायकोलाही भेटले नाहीये ना, त्यानिमित्ताने दोन्ही कामं होतील. निवेदिता हसत म्हणाली. तिने नितीनवर नजर टाकली. तो कपाळावर आठ्या घालून तिच्याकडे पाहत होता. बरोबर आहे तुझं. संतोष, जरा निवेदितासाठी चहा घेऊन ये. अनुराधाबाई स्टाफला म्हणाल्या. हो मॅडम. संतोष लगेच आत गेला. हे बघ दीक्षा, दक्ष आलेच. दीदी कशी आहेस? निवेदिताला पाहून दक्ष खूप खुश झाला. मी मस्त. जरा वहिनीची ओळख तरी करून दे. तुमच्या लग्नाच्या पूजेला यायला मिळालं नाही. हो देतो ना. ही दीक्षा आणि दीक्षा ही निवेदिता दीदी, माझ्या मामांची मुलगी. दक्षने सांगितलं. हॅलो. दीक्षा हसत म्हणाली. आत्या काहीही म्हण, आपल्या दक्षची चॉईस लाजवाब आहे. वहिनीसाहेब तुम्ही आवडलात बरं का आम्हाला. निवेदिताने डोळे मिचकावले. दीदी, वहिनीसाहेब काय, तिला दीक्षाच म्हण. दीदी तुम्ही फ्रेश होऊन या, मी नाश्त्याची तयारी घेते. दीक्षा म्हणाली आणि किचनकडे निघून गेली. हो चालेल. निवेदिता वरती गेस्टरूममध्ये यायला निघाली. पाचच मिनिटात दक्ष तिला भेटायला वर निघून आला. त्याने रूमचा दरवाजा ठोठावला. दक्ष ये ना, मी तुझीच वाट पाहत होते. सॉरी दीदी, तुझ्या मनात नसताना मी तुला इकडे यायला लावलं. It's okay. मला इकडे यायचा काहीच प्रॉब्लेम नसतो. पण नितीन नि सुमती आत्या कसे आहेत माहितीये तुला. त्यांचं वागणं बोलणं मला खपत नाही. निवेदिता म्हणाली. हो माहितीये ना. नितीनने तर नाकात दम केलाय सगळ्यांच्या. आता मी जास्त वाट पाहू शकत नाही. लवकरात लवकर त्याला गजाआड केलं पाहिजे. या सगळ्यात दीक्षाला खूप त्रास होतो गं. पण तो दीक्षाला का त्रास देतोय? दीक्षा आधीपासून आपल्याच ऑफिसला काम करायची. नितीन नि तिच्यात मैत्री होती. पण तिचं माझं लग्न झालं आणि हा खवळला. आधीच त्याची नियत खराब. त्याचं वागणं तर त्याहून खराब. त्यामुळे मग तुला बोलावून घेतलं. तू असलीस तर कसा त्याच्यावर वचक राहील. तसं दीक्षा त्याला वेळोवेळी त्याची लायकी दाखवून देत असतेच, पण तो किती निर्लज्ज आहे हे तुला माहितीयेच. खरं आहे. तू काळजी नको करूस. आता मी आले तर घरातलं बघते मी. पण खरं सांगू, या नितीनचा बंदोबस्त करायलाच हवे.
त्याच्यासोबत लग्न करणाऱ्या मुलीला त्याच्याबद्दल काहीच माहीत नाहीये का? नसेल तर तू समजव ना. झालंय सगळं करून. समजावून झालं पण ती ऐकत नाही. म्हणून मग आता मलाच काहीतरी करायला हवे. हे लग्न थांबवण्याखेरीज काही पर्याय नाहीये. फक्त कसं याचा विचार करतोय. तू टेन्शन नको घेऊ, सगळं ठीक होईल. Hope so. बरं चला, मला ऑफिसला जायला उशीर होतोय, मी निघतो. काही असेल तर मला कॉल कर. बी केअरफुल दीदी. हो. निवेदिता म्हणाली. दक्ष निवेदितासोबत बोलून खाली निघून गेला. तो खाली आला तेव्हा दीक्षा नाश्ता सर्व्ह करत होती. आई, मी निघतोय. अरे नाश्ता तर करून जा. अनुराधाबाई म्हणाल्या. आई, मला लेट होतोय. कालसुद्धा दिवस फुकट गेला माझा तुमच्या त्या शॉपिंगपायी. दक्ष तोंड वेंगाडत म्हणाला. दक्ष, तुझ्या आवडीचा नाश्ता केलाय. उगाच कारणं देऊ नकोस. खाऊन जा. पाच मिनिट लेट झाला तर भूकंप नाही येणारे ऑफिसमध्ये. हे बघ दीक्षा. तू बघ दक्ष, तुला आवडतो तसा उपमा केलाय. चुपचाप संपव. दीक्षाने नाश्त्याची प्लेट त्याच्यासमोर धरली तशा अनुराधाबाई गालातल्या गालात हसू लागल्या. आता तुझ्याकडे ऑप्शनच नाही दक्ष. हो ना आत्या? निवेदिता खाली उतरत म्हणाली. अगदी बरोबर. नाहीतर बायकोचं न ऐकल्याचे परिणाम भोगायला लागतात दक्षराव. अनुराधाबाई हसत म्हणाल्या तशी दीक्षाही हसू लागली. तिने दक्षला लूक दिला तसा तो चेहरा पाडून चुपचाप नाश्त्याला बसला. दीक्षाचं वागणं पाहून नितीनच्या तळपायाची आग मस्तकात जात होती. त्याने चरफडत नाश्ता संपवला नि तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याचा उतरलेला चेहरा पाहून दक्षला खूप हसू येत होतं. त्याने पटापट नाश्ता संपवला आणि तो ऑफिससाठी निघून गेला. नितीन अस्वस्थ होऊन रूममध्ये एरझाऱ्या मारत होता. काय करू मी या मुलीचं? मी एवढा त्रास देतो तरी घाबरायचं सोडून मलाच टेन्शन देते. या नितीनला? पहिलेच हिचा बंदोबस्त करतो नि मग त्या प्रियाचा. लग्न करायची भारी हौस आहे ना तिला. ती अशी काही भागवतो की तिला जन्मभराचा पश्चाताप होईल. चांगला प्लॅन करत होतो तर मध्येच ती निवेदिता टपकली. नक्कीच त्या दक्षने तिला बोलावलं असणार. पण मी नाही घाबरत या असल्या लोकांना. नितीन स्वतःशी पुटपुटत होता. इतक्यात बाहेरून दीक्षाच्या बोलण्याचा आवाज आला तसा त्याने पटकन दरवाजा उघडला. दीक्षा कुणाशी तरी फोनवर बोलत होती. कॉल कट करून ती तिच्या बेडरूममध्ये जाणार इतक्यात नितीन तिचा हात धरून तिला स्वतःच्या रूममध्ये घेऊन आला. नितीन, हात सोड, जाऊ दे मला. दीक्षा चिडत म्हणाली. नितीनने पटकन दरवाजा बंद करून घेतला आणि तिला भिंतीवर ढकललं. तुझी हिंमत कशी झाली मला हात लावायची? तुला सरळ शब्दात सांगितलेलं कळत नाही का? दीक्षा भडकत म्हणाली. ए, जास्त फडफडू नकोस. माझी हिंमत तू अजून पाहिली नाहीयेस. मी म्हणजे तो तुझा लाडका दक्ष नाही एवढी सुंदर बायको असताना शांत राहायला. तोंडाला लगाम दे नितीन. किती निर्लज्ज आहेस रे तू. तुला काय वाटतं, तू असं वागलास तर मी घाबरून जाईन? गैरसमज आहे तुझा. ना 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 दीक्षा, मी कशाला तुला घाबरवू? उलट मला तर तुझ्यासोबत क्वालिटी टाईम स्पेंड करायचा आहे. नितीन हसत म्हणाला. Quality time? हम्म, स्वप्न बघणं सोडून दे नितीन. कारण जे तुला हवंय ना ते कधीच मिळणार नाहीये. दीक्षा त्याच्या नजरेला नजर भिडवत म्हणाली. असं कसं? आपण एकमेकांवर प्रेम करायचो ना?
तुला सांगतो दीक्षा, प्रेम करण्याचं नाटक करायचे काय मस्त पैसे मिळाले म्हणून सांगू. तुझा तो लाडका दक्ष खरंच मूर्ख माणूस आहे. म्हणजे जे काम मी असं तसं करणारच होतो त्याच कामाचे त्याने मला पैसे ऑफर केले. वाह, काय मस्त अपॉर्च्युनिटी मिळाली म्हणून सांगू. नितीन विकृत हसत म्हणाला. जे काम मी असं तसं करणार होतो म्हणजे? म्हणजे तुला फसवायचं गं. तुला तर माझ्याबद्दल सगळंच माहीत पडलंय. म्हणजे आता आपण बिनधास्त बोलू शकतो. तुला नक्की म्हणायचंय काय? तू मलाही फसवणार होतास? म्हणजे तू माझ्याशी मैत्री दक्षच्या सांगण्यावरून केलीच नव्हतीस? दीक्षाने डोळे विस्फारून विचारलं. मला काय म्हणायचंय त्यापेक्षा आत्ताच्या या वेळेचा आपण सदुपयोग करून घेऊया का? नितीन तिच्याजवळ जात म्हणाला. तसं दीक्षाने त्याच्या पोटात गुद्दा घालून त्याला बेडवर ढकललं. तो धडपडत होता. उठायचा प्रयत्न केलास ना तर तुझं थोबाड फोडून टाकीन, समजलं तुला? थोडे दिवस, अजून थोडे दिवस तू मजा करून घे. त्यानंतर तुला सुखाचा श्वासही घेऊ देणार नाही मी. दीक्षा वाऱ्याच्या वेगाने नितीनच्या रूममधून बाहेर पडली. ती थेट तिच्या रूममध्ये निघून आली. नितीनचं बोलणं ऐकून तिचे श्वास फुलले होते. नितीनने तिला अर्धसत्य सांगितलं होतं. त्याने असं मुद्दाम केलं याची तिला कल्पना आली होती. विचार करता करता तिला प्रियाची आठवण आली. तसा तिने प्रियाचा नंबर फिरवला. तीन चार रिंगनंतर समोरून कॉल रिसीव्ह झाला. हॅलो प्रिया, मला तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचंय. आपण आत्ता भेटू शकतो का? दीक्षा, हे बघ, तू जर मला नितीनशी लग्न करण्यापासून अडवणार असशील तर तो विचार मनातून काढून टाक. तुमच्या लग्नाचं तुमचं तुम्ही बघून घ्या. मला काळजी वाटली म्हणून मी तुला समजवलं. बाकी तू सुज्ञ आहेस. मला तुझ्याशी दुसऱ्याच विषयावर बोलायचं होतं. बरं ठीक आहे, मी तुला अर्ध्या तासात सनशाईन कॅफेमध्ये भेटते. Okay, thanks. दीक्षाने कॉल कट केला नि आवरायला घेतलं. ती अनुराधाबाईंना सांगून घराबाहेर पडली. तिच्या डोक्यात असंख्य विचार फिरत होते. नितीनबद्दलचं प्रेम तर कधीच हवेत विरून गेलं होतं. आता तिला फक्त त्याला अद्दल घडवायची होती. विचार करत सनशाईन कॅफे कधी आला तिला कळलंच नाही. गाडी पार्क करून दीक्षा आत येऊन बसली आणि प्रियाची वाट पाहू लागली. पाच दहा मिनिटात प्रिया कॅफेमध्ये आली. दीक्षाने दोघींसाठी कॉफीची ऑर्डर दिली नि ती प्रियाकडे वळली. प्रिया, बोल, तुझं नक्की काय काम आहे माझ्याकडे? मला मगाशी नितीन म्हणाला, असं म्हणत तिने बोलायला सुरुवात केली. तिचं बोलणं झालं तसं तिने प्रियाकडे पाहिलं. तिला प्रिया थोडी अस्वस्थ वाटली. काय करू? हिला सगळं सांगू का? मी जर हिला सांगितलं तर कदाचित दक्षदादा आणि हिच्यात सगळं सुरळीत होईल आणि माझ्या मनातील गिल्टही निघून जाईल. प्रिया स्वतःशीच विचार करत होती. प्रिया, मी तुझ्याशी काहीतरी बोलतेय. दीक्षा तिला भानावर आणत म्हणाली. दीक्षा, मी तुला सगळं सांगते. पण तू हे दक्ष दादांना सांगणार नाहीस. नाही सांगत मी कुणाला. तू बोल तरी. सांगते. तू जेव्हा पहिल्यांदा ऑफिसमध्ये आलीस तेव्हाच नितीनची तुझ्यावर नजर पडली. नितीनला पहिल्या नजरेत तू आवडलीस. आवडलीस म्हणजे तो तुझ्याकडे अट्रॅक्ट झाला. मग त्याने तुझ्याशी मैत्री केली. गोड बोलण्यात नि मुलींना फसवण्यात नितीनचा हातखंडा होता. बाकी मुलींप्रमाणे तूही त्याच्या बोलण्यात आलीस नि त्याचा प्लॅन सक्सेसफुल झाला. तुझ्याशी बोलायचं, तुला प्रेमात पाडायचं नि मग तुझ्याशीही इतर मुलींप्रमाणे वागायचं असा मनसुबा होता त्याचा.
पण नेमकं तेव्हाच दक्षदादांना तुझ्याविषयी कळलं. त्यांना हेही समजलं की तू नि नितीन फ्रेंड्स आहात. त्यांनी याच संधीचा फायदा घेतला आणि नितीनला तुझ्याशी प्रेमाचं नाटक करायला लावलं. पण त्यांना हे माहीत नव्हतं की नितीन तुझ्याशी मैत्रीचं नाटक करत होता आणि त्याच्या डोक्यात भलतंच काही होतं. प्रियाने जरा वेळ थांबून दीक्षाचा अंदाज घेतला. ती निर्विकार होती. तिने खोल श्वास घेऊन पुढे सांगायला सुरुवात केली. मला नितीन तू ऑफिस जॉईन करण्याच्या आधीपासूनच आवडत होता. मी खूप वेळा त्याला माझ्या भावना सांगायचा प्रयत्न केला, पण त्याने मला उडवून लावलं. त्याला कधीच सिरियस कमिटमेंट नको होती. मी माझ्या परीने त्याला माझ्याकडे अट्रॅक्ट करायचा प्रयत्न करायचे, पण कधीच यश आलं नाही. तू आलीस आणि आपली मैत्री झाली. पण नितीनचं तुझ्याकडे खेचलं जाणं मला बेचैन करत राहायचं. तो माझ्यापासून दूर जाईल ही भावनाच मला नको होती. अशातच एक दिवस दादांनी मला आणि नितीनला एकत्र बोलावलं आणि पुढचा प्लॅन सांगितला. आम्हाला पैसेही ऑफर केले. नितीन तर होताच लोभी. तो लगेच तयार झाला, पण माझ्या मनात जराशी धाकधूक होती. शेवटी दादांनी धीर दिल्यावर कुठे मी तयार झाले. या सगळ्यात दोन गोष्टी घडल्या. त्या म्हणजे मी असल्यामुळे नितीनला तुझ्यापासून दूर राखण्यात यश आलं आणि माझ्या मनातलं हे सगळं संपलं की नितीन माझा होईल अशी आशा निर्माण झाली. तू तर नितीनच्या प्रेमात पडलीच होतीस. नितीन तुझ्यासमोर कायमच चांगलं वागायचा म्हणून तुला कधी त्याचा संशय आला नाही. मला खात्री होती की तू कधी तुझ्या मर्यादा ओलांडणार नाहीस. पण नितीनवर खरा लगाम बसला तो दादांमुळे. कारण दादांनी त्याला पैसे ऑफर करताना अट घातलेली की तो तुला स्पर्शही करणार नाही, की तुझ्यासोबत काही वेडंवाकडं करणार नाही. म्हणजे? ओ गॉड, मी किती मूर्ख होते हे आज कळतंय मला प्रिया. तुमच्यावर विश्वास ठेवून मी घोडचूक केली खरंच. पुढे काय झालं? माणसाचा मूळ स्वभाव कधी बदलतो का दीक्षा? नितीन सभ्यपणे वागणं अशक्यच. त्यामुळे तुला बऱ्याच वेळा फसवण्याचा प्रयत्न केला. तुझ्याजवळ यायचा प्रयत्न केला. पण दादांची माणसं नितीनच्या मागे असल्याने त्याचा तुझ्याजवळ यायचा प्लॅन फेल झाला. दीक्षा, नितीन तुला असं ना तसं फसवणारच होता. पण दादांनी पैसे ऑफर केल्यामुळे तर त्याची चंगीच झाली. पण निव्वळ दादांमुळे नितीन तुझ्याजवळ येऊ शकला नाही. एकदा दादा आणि तुझं लग्न झालं की नितीन माझाच अशी मला खात्री वाटायला लागली होती. खरं तर तुमच्या लग्नाच्या दिवशी नितीन तुझ्याशी खरोखर लग्न करणार होता. पण तेव्हाही दादांची माणसं तिथे असल्यामुळे त्याला ते शक्य झालं नाही आणि मीही होतेच. पण दक्षने नितीनला माझ्यासोबत प्रेमाचं नाटक करायला का सांगितलं? काहीतरी कारण असेलच ना? ते माहीत नाही. आम्ही कधी विचारलं नाही आणि त्यांनी कधी सांगितलं नाही. तसंही आम्हाला पैशांशी मतलब होता. हम्म. प्रियाचं बोलणं ऐकून दीक्षा सुन्न झाली. नितीन किती नीच आहे हे तिला परत एकदा समजलं. प्रिया, नितीनबद्दल एवढं सगळं माहीत असून तू त्याच्याशी लग्न करतेस. अगं याला स्वतःच स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणं म्हणतात. समजत नाही का तुला? माझं प्रेम आहे त्याच्यावर. प्रेम? सिरियसली? तू अशा माणसावर प्रेम करतेस प्रिया? मला ना खरंच तुझं आश्चर्य वाटतं. माणूस प्रेमात आंधळा होतो हे ऐकलं होतं, आता प्रत्यक्षात पाहतेय.
एनिवे, तुला तुझ्या आयुष्याचा खेळ मांडायची हौस आहे ना, कर तुला काय हवं ते. मी माझ्याकडून तुला समजावण्याचा प्रयत्न केला. तुझ्या लग्नाचं गिफ्ट तुला मिळून जाईल. Thanks. Diksha, I am sorry. Priya हिंमत एकवटून म्हणाली. नाही प्रिया, जे काही तुम्ही केलंत त्यासाठी सॉरी हा फार छोटा शब्द आहे. मला नाही माहीत मी तुला माफ करू शकेन की नाही, पण मी नितीनला सहजासहजी सोडणार नाही हे नक्की. दीक्षा निर्धाराने म्हणाली नि प्रियाचा निरोप घेऊन तिथून बाहेर पडली. प्रियाला भेटून निघाल्यावर दीक्षा खूप अस्वस्थ झाली होती. तिच्या डोक्यात विचारांचा गुंता झाला होता. त्याच ओघात ती घरी कधी आली ते तिला समजलंच नाही. दीक्षा, बाळ काय झालं? चेहरा का उतरलाय तुझा? काही नाही आई, ते जरा डोकं दुखायला लागले त्यामुळे. बरं ठीक आहे, तू तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर. ताई, तुझी सून कामं करायला नको म्हणून कारणं देतेय बरं. मगाशी बाहेर गेली तेव्हा तर ठणठणीत होती. सुमती मावशींनी लगेच नाक खुपसलं. सुमा आत्या, तुझी वाकडा विचार करायची सवय अजून गेलेली दिसत नाही. दीक्षा, आत्या म्हणाले ना तू रूममध्ये जाऊन आराम कर. मग तू जा, मी आहे इथलं सांभाळायला. सुमा आत्या, तुमच्या चिरंजीवांचं लोळून झालं असेल तर बोलवा त्यांना खाली. इथे बरीच कामं पडलीत. निवेदिता म्हणाली. लग्न आहे त्याचं, आता त्यालाच कामं सांगायची का? अगं त्याचंच लग्न आहे ना, मग केली कामं तर कुठे बिघडलं? नाहीतरी घरात बसून काय करणार आहे तो? बघ गं ताई, ही मुलगी कशी बोलते ते. आधीच तुझ्या सुनेची कमी होती की आता ही आली. सुमा, अगं ती काय चुकीचं बोलतेय? लोकांना पत्रिका द्यायच्या आहेत. आता हे कामं तर नितीनने करायला नको का? बाकी सगळं तर आम्ही बघतोच आहोत ना. अगं पण. दीक्षा, तू तुझ्या रूममध्ये जा, बरं वाटलं की ये मग. हो आई. दीक्षा तिच्या रूममध्ये निघून आली. प्रिया जे म्हणाली ते खरं असेल तर? तर याचा अर्थ दक्षने मला खूप मोठ्या संकटातून वाचवलंय. नितीनचे इरादे पहिल्यापासूनच नेक नव्हते. दक्ष नसता तर काय झालं असतं? मी प्रेमापोटी नितीनवर आंधळा विश्वास ठेवून मोकळी झाले होते. पण ते मात्र. उफ, कधी सुटायचा हा गुंता? कधी मिळणार आहेत या प्रश्नांची उत्तरं? एकीकडे दक्ष, दुसरीकडे दिवी. बाप्पा, तूच काहीतरी मार्ग दाखव रे आता. दीक्षा विचारात गढली होती. क्या सोच रही हो जानेमन? तिच्या कानाजवळून आवाज आला. आ? तिने दचकून छातीवर हात ठेवला. वेडा आहेस का रे तू? असं कोण कानाजवळ फुसफुसतं? हार्ट फेल झालं असतं ना माझं आत्ता. दीक्षा वैतागत म्हणाली. हार्ट फेल व्हायला हार्ट असावं लागतं मॅडम. पाषाणहृदयी आहेस तू. दक्ष तिची खेचत म्हणाला. असतं असं कधी कधी. कोणाचं हृदय दगडाचं असतं, कोणाच्या डोक्यात दगडधोंडे भरलेले असतात. दीक्षा नाक मुरडत म्हणाली. तसा दक्ष हसायला लागला. हसू नकोस गब्बर कुठला. एवढा उशीर का झाला तुला? दीक्षाने कमरेवर हात ठेवत विचारलं. काय झटका आलाय का बायकोगिरीचा? कुठे होतास, कोणासोबत, काय, कधी, कशाला वगैरे? दक्ष मिस्किल हसत म्हणाला. चुप तू. एकतर इकडे तो नितीन बेलगाम घोड्यासारखा उधळत चाललाय. असं वाटतं ना एकच मोठा धोंडा डोक्यात घालावा आणि विषय संपवून टाकावा एकदाचा. दीक्षा दात ओठ खात म्हणाली.
किती ते विकृत विचार. अरे. दक्ष तिला चिडवत म्हणाला तसा तिने त्याला जोरदार फटका मारला. ऐ मारकी म्हैस, बरं ते जाऊ देत, एवढा कसला विचार करत होतीस मी आलो तेव्हा? काही नाही. बायको, खरंच काही नाही रे. दक्ष, मी प्रियाला ते पुरावे पाठवणार आहे. परत तेच. ऐक ना, हे बघ ती काहीही म्हणत असली तरी माझं कर्तव्य आहे रे शेवटपर्यंत प्रयत्न करत राहायचे. दीक्षा त्याच्याकडे पाहत म्हणाली. जरा विचार करू देत मला. मी सांगेपर्यंत तू काहीही करायचं नाहीस. दक्ष म्हणाला. ओके. दीक्षा म्हणाली तसा दक्ष आत जायला वळला. दक्ष. दीक्षाने आवाज दिला. बोला. तसं तर मला मुळीच इच्छा नाहीये, पण thanks. दीक्षा त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. कशासाठी? असंच. दीक्षा जराशी हसून आत जायला निघाली तसा दक्षने तिचा हात पकडला. बायको. हं. काही नाही. असंच. कॉफी आणशील? दक्ष तिच्याकडे पाहत म्हणाला. आणते. दीक्षा खाली निघून गेली. हिला काय झालं अचानक? दक्ष विचार करतच फ्रेश व्हायला गेला. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.